श्री गजानन महाराज व दत्त मंदिर देवस्थान यांच्या वतीने सुदृढ आरोग्य व आध्यात्मिक यांचा संदेश देत नवीन वर्षाच्या प्रारंभी देगलूर ते शेगाव निशुल्क पायी दिंडी वारीचे आयोजन करण्यात आले असून श्री गजानन महाराज दिंडी पालखी काढण्यात आली आहे.
शेगाव पायी दिंडी यात्रेची सुरुवात शहरातून गजानन महाराज मंदिर, बापू मार्केट परिसर येथून बैरागी मठ तसेच हॉटेल बेस मारुती मंदिर सेवा समितीच्या वतीने अल्प उपहार, नाश्ता, चहापाणी करून प्रस्थान आयोजित करण्यात आले. दत्तनगर बैरागी मठात संतोषी माता देवी मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी फुलांनी सजवलेल्या रथात महाराजांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. तर पावलोपावली फुगडी खेळत महिला वारकरी, भजनी मंडळांनी वाद्य सार्वजनिक भाविक भक्तांचे लक्ष वेधून घेतले. गजानन महाराज पालखीचे शहरातील चौका चौकात फुले उधळून भव्य स्वागत करण्यात आले असून ठिकठिकाणी चहा फराळाची व्यवस्था तसेच फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. पालखीमध्ये ध्वजाधारी, विणेकर, असंख्य महिला व पुरुष सहभागी होते. या पालखी सोहळ्याचे नियोजन सेवानिवृत्त उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश कंतेवार यांनी केले असून पालखी सोहळ्यात राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या शुभ हस्ते आरती पूजन करून पालखी शेवगाव मार्गस्थ झाली. यावेळी जितेश अंतापूरकर, माजी नगर अध्यक्ष शंकरराव कंतेवार, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी सभापती शिवाजी देशमुख, सुधाकर कंतेवार, माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरटेवार, शिवसेनेचे महेश पाटील, दिनेश सेठ मुगलीवार, देगलूर नगरपालिकेचे माजी बांधकाम सभापती अनिल बोनवालकर आदींची उपस्थिती होती. Shyam Vaddewar, A I news, Nanded.